शेतकरी बांधवांनो, हे झायडेक्स कंपनीचं झायकोड्रिप नावाचं हे एक प्रोडक्ट आहे. हे मिस्ट कंट्रोलरमुळं एजंट आहे. हे जर आपण म्हणजे थोडं पाण्यामध्ये टाकलं थेंबर लिक्विड, तर ते ह्याचं दोरे दोरे तयार होते असे. करायचा का प्रयोग? तुम्ही झालं आहे का चांगलं भिजलं आहे का?
टाकलं.
आता ह्यांच्या ह्या बोटावर आपण हे टाकले, दाखवा. हां, आता काय करा, पाणी पाणी घ्या, तिथं पाण्यात हे करून या थोडं बोकळ थेंबर.
बाटली.
हां, लई पडलं.
इकडं थेंब पडलं.
हां, आता हे करा, ते हे दाखवा आता. तर हे बघा, हे बघा, ह्याची तार तयार होते. हे बघा, हे बघा, हे अशा पद्धतीने हे तार तयार होती. हां, तर हे सांगायचा उद्देश की अशा पद्धतीची तार म्हणजे एखादं केमिकल किंवा आपण हर्बिसाईड जे आहे ते उडून जाऊ नये. आपण जे काही बॅटरी ऑपरेटेड पंप जे आहे ते आपण वापरतोय, चायना पंप, तर त्याचं फॉग जास्त होतो आणि तो हवेत पण जास्त उडतो. तर तसे फॉग जास्त होऊ नये म्हणून ह्या मिस्ट कंट्रोलचं जे आहे आपण वापर करू शकतो. बघा, दोरी तयार होईल माहिती करा. ओके.